मित्रांनो, नक्कीच अ, आता बिंजोड क्षेत्रामध्ये खूप जास्त प्रगती होत आहे, कारण का आपले नंदी आहेत ना, दिवसेंदिवस अ, नंदीची संख्या वाढत चालली, तशीच अ, बैलगाडा क्षेत्रावर प्रेम करणाऱ्यांची त्यांची नक्कीच संख्या वाढत चालली आहे. बघू शकता आपल्या सोबत आहेत ना जेवढे काही जे छोटे मुलं झाले किंवा अ, जेवढे काही तरुण पिढी आहे ना आपली एक नंदींवरती प्रेम करणारी. आणि आज अ, अशाच उसाटणे मैदानामध्ये अ, बिंजोडचे शर्यत चालू आहेत.
हा ये ना बैलांजवळ
आज अ, बिंजोड प्रेक्षणीय अशी शर्यत झाली आणि गुलाल गुलालान भरलेलं असं आपले नंदी बघायला भेटतात आणि त्यांच्या प- मालकांच्या चेहऱ्यावरती आहे ना जो आनंद आहे, त्या आनंदाचा आज आपण एक सहभाग वाटा घेऊन नक्की त्यांच्याशी परिचय साधूया.
गेला तर होतो दुसऱ्या
दादा नमस्कार, अ, परिचय द्या आपला सर्वप्रथम.
नमस्कार दादा. हा, माझं नाव राजेश पाटील बेलवली, मरवाई ग्रुप बेलवली पल्ले.
नक्कीच आज अ, शर्यत झाली, अ, काय म्हणणार, अ, कसं काय नियोजन जुळवणार आपल्या शर्यतीचं?
आणि नियोजन म्हणजे काल आम्ही अ, दादाच्या वाढदिवसानिमित्त नाव सोडलेला, तर आम्हाला समोरून फोन आला, तर आमची गाडी दिली काकडवालचा राजा होता आणि आणि साहिल त्याची घरची गाडी होती नाही आमची सोनी तुरमालाचा तेजा आणि बेलेचा गाणं.
नक्कीच दादाचा वाढदिवस आहे, सर्वप्रथम दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि ज्या रीतीने वाढदिवसाचा दादाला अ, ज्या आपल्या नंदिनी एक सरप्राईज गिफ्ट म्हणून दिलेलं आहे, शरीर जिंकून दादाच्या चेहऱ्यावरती जो आनंद दिसतोय ना तो गगनात मावना. काय म्हणणार दादा त्याविषयी?
मला तर खूप आनंद झालाय, पण सर्व पोरं पण माझी खुशी. मला घरना माझ्या मुलीचा फोन आला, पप्पा वाढदिवसाचा गिफ्ट दिला तेजानी म्हणते.
नक्कीच. अ, अ, काय म्हणणार दादा, आज आपला नंदी अखंड अ, महाराष्ट्रामध्ये आपल्या तालुक्यामध्ये अ, जे बिंजोडी एवढे म- मोठ्या मोठ्या शर्यतीमध्ये आपला गुलाल मिळवून देतोय, काय म्हणणार या नंदीची जेवढी कार्यकिर्दी सांगावी तरी काय सांगणार ते?
आता हा नंदी म्हणजे दोन हजार एकोणीस पासून पळतो. आपण तीन वर्षे खाली पहिले पळाला, आता दोन तीन वर्षे अ, मुंबईमध्ये सोनू शेठ पठारे वडकी पुणे हे साहेब घाटावर अ, वडकी पुणे यांच्या नावाने पल पलते आणि त्यांचाच बैल आहे. आता आम्ही दोघं इथे त्यांचं नियोजन करतो आणि हा बैल सतत गुलालामध्येच असतो. आता महाराष्ट्र केसरी झाला आणि महाराष्ट्र केसरी झाला, आता इथं उसाटण्यामध्ये आज आणि काल अ, इथे जिंकलो मौला.
हो ना.
हा, लगातार आता खाली आणल्यापासून दोन गुलाल झाले बैलाचे आणि सतत आम्हाला हा बैल आनंदच ठेव आनंदामध्येच ठेवतो.
अ, दादा नाव काय म्हटलं आपल्या नंदीचे?
गाणा गाणाचे
गणाशेठ. आणि अ, काय म्हणणार या बैलगाडा क्षेत्रामध्ये दादा मुंबईमध्ये तसेच घाटावर देखील आपण मैत्री संबंध कसं जोपतो जोपासतो त्याविषयी काय म्हणणार?
मैत्रीचं बोललं तर आपण अ, सर्व स- जे या क्षेत्रामध्ये सर्व मित्र मित्रच समजून आपण हा खेळ खेळतो. कोणाशी चिडाचिड वगैरे कधीच नाही आपली. जे असेल ते काय आम्ही मैत्र बै- बैलाचे काम बैल करणार, आपलं कधी वाद हा विषयच नाही.
नक्कीच दादा. आणि ज्या रीतीने आपलं नंदी पलतं, प्रत्येक वेळी विजयाची आशा घेऊन प्रत्येक जण मैदानामध्ये येत असतो, परंतु प्रत्येक वेळी विजय होईल असं नाही, एखाद्या वेळी पराभव होतो.
नक्कीच नक्कीच असं नाही,
काय म्हणणार, काय शिक शिकवण घेता पराभव होतो?
असं काही नाही. आता या वर्षामध्ये आम्ही पण अ, जवळजवळ सात आठ शर्यती हारलोय, पण त्यामुळे ते काय पराभव शेवटी आहे ज्या खेळामध्ये एक एक जीत हा आहे.
अपयश यासाठी पाहिजे पाहिजे.
एक जिंकणार तर एक हारणार, याच्यामध्ये हार जीत होणार करणार आणि हारल्यावर कोणी नाराज होत नाही. माझा म्हणणं काय, ते बैलांचा एवढा हे नाही याच्यामध्ये.
नक्कीच दादा, बैलगाडा क्षेत्राचा छंद अं, बाबा बा श- बैलगाडा क्षेत्रामध्ये आपला छंद म्हणून आपण जोपासा जोपासण्यासाठी ज्या छंद करतो आणि काय म्हणणार, या नंदी मुले आपल्याला जेव्हा चार लोक इच्छा आपल्या आपलं नाव, आपल्या गावाचं नाव अ, उंचावर जातो, त्याविषयी काय म्हणणार?
आम प्रथम तर अ, आमच्या गणेश शेटने आमचं खूप नाव केलं आहे. त्याच्या आम्ही पहिल्या कसे कसे उपकार भेटले तेच आम्हाला नाही. त्यामुळे आमचं राजेश शेठचं, सोनू पटारे असे आमच्या पूर्ण मरवे ग्रुपचं सर्व सर्व नाव केलं आहे.
आणि आमचे मित्र मग
आणि आज अ, याच नावाखातीर आपलं नंदी पलतो, तसंच अ, गुलाल देखील मिळवून देतो. अजून काय अपेक्षा काय असणार आपली नंदीची?
त्याने आमच्यासाठी भरपूर पाच सहा वर्षे आम्हाला विजयामध्ये ठेवले. आता त्याच्यामुळे त्याच्यावर काहीच अजून अपेक्षा नाही राहिली. त्याने आमचं भरपूर नाव केलं आहे
नक्कीच ज्या रीतीने आपले ना
आणि अजूनपर्यंत नाव करतो तो. आता त्याचं वय झालं, आता सात ते आठ वर्ष बैल पळतो आमच्याकडे. वासरू असताना आम्ही घेतला होता, आता एवढा मोठा झाला. त्याने अजूनपर्यंत गुलालातमध्ये असतो आम्ही.
दादा, अ, बैलगाडा क्षेत्रामध्ये ना खूप असे नामांकित नंदी आहेत, त्यामध्ये प्रत्येकाची पळण्याची इच्छा आहे. काय म्हणणार आहे, कोणता आपला नंदी जरी अ, आपला अ, ज्यावेळी आपल्याला एखाद्या वेळी चान्स भेटली, कोणत्या नंदीमध्ये पळवायची इच्छा असेल आपली?
आमची तर भरपूर असे मोठ्या मोठ्या नंदीमध्ये पळवायची इच्छा आहे, पण आपला पैरे होत नाही ना तसे.
नक्कीच बा
पैरे द्यायला पाहिजेत मोठ्या लोकांनी पण. गरिबांना, गरिबाचा बैल पळतो पण त्यांना पण थोडं सहकार्य करायला पाहिजे.
हे पाणी दे रे.
नक्कीच
पल
हे सचिन पाणी दे.
दादा,
बघून मोठ्या मोठ्या पैऱ्यावाले पण बैल द्यायला पाहिजे.
सचिन पाणी दे त्याला.
आपला जसा नंदीचा पल असतो दादा, त्या रीतीने बरेचसे गाडा मालक आहेत का पल बघून देखील पैरे देतात, पण तो एक आपली इच्छा कोणती असेल?
हो
इच्छा बोललं तर भुंगाच,
भुंगा.
जमले का?
भुंगा भुंगासोबत पळण्याची आमची इच्छा आहे. आणि सेटला पण आम्ही कॉल केलता, बोलतोय देऊ आम्ही बैल एकदा तरी देऊ.
नक्कीच ना, जे दादा अं, मिलिंद शेठ पाटील अं, ते देखील एक अं, खूप शांत आणि सरळ स्वभावाचे अं, व्यक्तिमत्व. अं, नक्कीच अं, कधीतरी आपल्याला भुंगामध्ये आपला नंदी पलताना दिसेल, कारण का ज्या रीती ज्या रीती
शंभर टक्के ते बोलले तर शंभर टक्के बोलतो पळू. आता तर चौकचा म्हणजे दुसराच गुलाल आहे. आताच बैल खाली उतरला, त्याचा थोडा प्रॉब्लेम नव्हता पायाचा, त्यामुळं वरतीच ठेवलेला बैल. आणि आता सलग दुसरा गुलाल आहे. मोहला पहिला इथला चौकचा सुंदर होता आणि आता तेजा तुरमाल्याचा.
नक्कीच अं, पुढच्या वाटचालीस आपल्याला शुभेच्छा आणि असंच आपलं नंदी नाव करत राहावं, आपलं नाव, आपल्या गावाचं नाव आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये नावाची आपली चर्चा व्हावं, तशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. चला, धन्यवाद.
धन्यवाद.